Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर यावर्षीची वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आलेली आहे. वटपौर्णिमेविषयी संपूर्ण माहिती, पूजाविधी, साहित्य, मुहूर्त याविषयी, या दिवशी कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात किंवा नेसाव्यात किंवा नेसू नयेत, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत, तसेच गरोदर महिला असतील, मासिक धर्माच्या महिला असतील तर काय करावं, त्या दिवशी काय टाळावं आणि कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, त्याचबरोबर उपवास कधी करायचा आणि तो कधी आपल्याला सोडायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला Shri Swami Samarth असे सुद्धा लिहा. तर यंदाची जी वटपौर्णिमा आहे ती दहा जून मंगळवार रोजी आलेली आहे. वटपौर्णिमा का साजरी करतात? तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरिता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजेच वटपौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची पूजा करून आपल्या पतीचे प्राण वाचवले होते. तसेच मनोभावे वडाची पूजा केली होती. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही वटपौर्णिमा सर्व स्त्रिया वडाची पूजा मनोभावे करत असतात. वडाचं झाड म्हणजे देवतुल्य असे झाड म्हणून सुद्धा ओळखले जाते. वडाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवतांचे स्थान आहे. जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला त्रिदेवांचे पूजन केल्याचे पुण्य फळ, सुख सौभाग्य प्राप्त होत असते. ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून प्रत्येक सवाष्णी स्त्रीने वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. तसेच या वर्षाची वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आलेली आहे. पौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होणार आहे.
दहा जून मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अकरा जून दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असेल की पौर्णिमा वटपौर्णिमा दहा तारखेला साजरी करावी की अकरा तारखेला साजरी करावी. पण वटपौर्णिमा या वर्षाची जी वटपौर्णिमा आहे ती दहा जून मंगळवार रोजीच आपण साजरी करणार आहोत. पण बघा, दहा जूनला मंगळवार आलेला आहे. आपल्या कुलस्वामिनीचा सुद्धा दिवस असतो. सर्व महिलांनी त्या दिवशी लवकर उठायचे आहे आणि वडाच्या झाडाची पूर जी पूजा करण्या अगोदर आपल्याला लवकर उठून लवकर उठून आपल्या घरातल्या कुलस्वामिनीची पूजा आपल्याला करायची आहे आणि नंतरच आपल्याला व जी आहे ती वडाची पूजा करता येत असते. तर सर्व महिलांनी नीट व्यवस्थितपणे आपल्याला पूजा करून घ्यायची आधी कुलस्वामिनीची, कुलदेवतेची. तर या दिवशी असं लवकर उठायचं आहे आणि सर्व महिलांनी अंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून अंघोळ करायची आहे. माता लक्ष्मी प्रिय हळद टाकून अंघोळ करण्यामुळे लक्ष्मीनारायण प्रसन्न होतील आणि आपल्याला तिन्ही देवतांचा जो आशीर्वाद आहे तो मिळेल. म्हणून तुम्ही सुद्धा हळद टाकून नक्की अंघोळ करा. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्णपणे नष्ट होतील. सर्व महिलांनी त्याचबरोबर आपल्याला अंघोळ केल्यानंतर लगेच देवघरात देवाची छान अशी विधिवत पूजासुद्धा करायची आहे. मंगळवार आलेला आहे. या वर्षाची ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा मंगळवारी आलेली आहे. आपल्या कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची छान अशी विधिवत पूजा करा. मूर्ती असेल, फोटो असेल तर पुसून घ्या. मूर्ती असेल तर छान पंचामृत किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेकसुद्धा तुम्ही करायचा आहे. मूर्ती ही छान देवघरात स्थापन करायची. कुलदेवतेची मंगल कलशसुद्धा या दिवशी जरूर तुम्ही भरा. त्याचबरोबर देवी आईची ओटी भरायची आहे. आता तुम्ही खणा नारळाची नाही भरली तरी वटपौर्णिमेला देवी आईची ओटी तरीही चालेल, पण गहू आणि आंबा ओटी भरायची आहे. एक ओटी तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा एखाद्या वाटीत तुम्ही ठेवू शकता.
आपल्याकडे वडाचे पान तर असतीलच. तुमच्याकडे जर एक वडाचं पान घ्यायचं, देवघरात सुद्धा एखाद्या ताटलीवर एखादं वडाचं पान ठेवा. चिमूटभर गहू घ्या. दोन्ही मुठी ओंजळीत तुम्हाला गहू घ्यायचे. देवी आई तुळशी समोर आपल्याला ते ठेवायचे आहे आणि एक आंबा सुद्धा ठेवायचा आहे. हळदी कुंकू फुलं वाहून देवी आईची आपल्याला पूजा करायची आहे. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल देवी लक्ष्मीला, तुमच्या कुलस्वामिनीला सांगा. तुळशी मातेसमोर सुद्धा तुम्हाला ओटी ठेवायची आहे. हळद कुंकू फुलं वाहून तुळशी मातेची सुद्धा आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. साद्र संगीत आधी देवघरात देवांची, नंतर तुळशी मातेची पूजा आपल्याला करायची आहे आणि मगच तुम्हाला वडाखाली जाऊन आपल्याला वडाची पूजा करायची आहे. काही महिला घाईघाई करता अर्धी वडाची पूजा करून येतात आणि मग घरातल्या देवीची पूजा करू असं करतात, पण असं बिलकुलच करायचं नाही. देवघरात देवांची पूजा करायची आहे. तुळशी मातेची सुद्धा आपल्याला पहिले पूजा करायची आहे. आपल्याला कुलस्वामिनीची, आपल्या कुलदेवतेची आहे ती ओटी भरून पूजा करायची आहे. तसेच आपल्याला आंब्याने भरलेली तरीही चालेल, पण ज्येष्ठ पौर्णिमेला, वटपौर्णिमेला गव्हाच्या ओटीला खूप महत्त्व आहे. आपण इतर वेळी तांदळाची, अख्ख्या तांदळाची ओटी भरत असतोच, पण यावेळेस ज्येष्ठ पौर्णिमेला जेव्हा आपण वडाच्या झाडाजवळ ओटी ठेवतो किंवा पाच बायकांना ओटी भरतो आंब्याने, जेव्हा गव्हाला खूप महत्त्व आहे. सर्व महिलांनी या दिवशी गव्हाचाच वापर करावा. आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरताना तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला ओटी ठेवताना किंवा वडाच्या झाडाजवळ सुद्धा आपल्याला ओटी भरताना, पाच बायकांची ओटी भरताना सुद्धा तुम्ही मूठ मूठ गहूच वापरायचे आहे, तांदूळ अजिबात वापरायचे नाही. गव्हाला खूप महत्त्व आहे. सोन्यासारखं सुख ऐश्वर तुमच्या ओटीत देवी आई साक्षात लक्ष्मी माता देईल, म्हणूनच गव्हाचाच आपल्याला त्या दिवशी वापर करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी जर महिलांना तुमच्याकडे असेल, सर्व महिलांनी ती अवश्य तुम्ही परिधान करा. सुख सौभाग्याचं प्रतीक आहे हिरवा रंग. हिरवा रंग देवी आईचा सुद्धा आवडता कलर आहे, बहरलेला शुभ रंग आहे. म्हणून हिरवा रंग जास्त करून हिरवाच रंग परिधान केला तर सुख सौभाग्यात वाढ होईल. त्याचबरोबर तुमच्याकडे लाल रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाची साडी असेल, हळदी कुंकवाचा शुभ रंग आहे.
प्रत्यक्ष माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, आपल्याला गणपती बाप्पा यांचा प्रिय रंग आहे, म्हणून हे सुद्धा रंग तुम्ही परिधान करू शकता. त्या दिवशी तुम्ही ह्या रंगाच्या साड्या घालू शकता. त्याचबरोबर केशरी रंग आनंदाचा, उगवत्या सूर्यासारखा तेजस्वी रंग आहे. केशरी म्हणजेच ऑरेंज कलरची साडी असेल तर तुम्ही ती सुद्धा घालू शकता. त्याचबरोबर गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची साडी असेल तुमच्याकडे, ते सुद्धा प्रेमाचे प्रतीक आहे. हे दोन रंग सुद्धा तुम्ही त्या दिवशी घालू शकता. त्याचबरोबर तुम्ही जांभळा, गुलाबी हे रंग सुद्धा तुम्ही आनंदाने परिधान करू शकता. पण चुकून सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की या रंगावर इतर बॉर्डर आहे, काळा रंग आहे, तर या दिवशी तुम्ही ती साडी परिधान करू नका. मंगळवारी आलेली वटपौर्णिमा आलेली आहे. शुभ रंग आपल्याला परिधान करायचा आहे. हिरवा रंग परिधान करा, लाल रंग परिधान करा, पिवळा, ऑरेंज, गुलाबी, जांभळा कलरच्या साड्या आपण नेसू शकतो. तुम्ही वांगी कलरची साडी असेल तर तुमच्याकडे ती सुद्धा तुम्ही घालू शकता. पण या दिवशी तुम्हाला चुकूनसुद्धा पांढऱ्या कलरची, व्हाईट कलरची साडी किंवा काळ्या कलरची, ग्रे कलरची, डार्क निळा असेल तर अशा कलरच्या साड्या आपल्याला या दिवशी नेसायच्या शक्यतोवर टाळायच्याच आहे. या दिवशी तुम्ही चुकूनसुद्धा या रंगाच्या साड्या अजिबात घालू नये. त्याचबरोबर सगळ्या महिलांनी हिरव्या काचेच्या बांगड्या सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी हातात नक्की घातल्या पाहिजे. त्या आपल्या आधीच्या असतील तरी तुम्ही चार दिवस वगैरे वापरलेल्या असतील, कुठे गेलेल्याही असतील, तुम्ही सुतकातल्या वगैरे असतील, म्हणजेच बांगड्या, अशा बांगड्यासुद्धा काढून टाका. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी छान जरा कमीत कमी भरल्या तुम्ही, सहा जरी बांगड्या भरल्या तुम्ही त्या दिवशी तरी चालेल. पण बांगड्या घालायची सवय नसेल किंवा वटपौर्णिमेची आपल्याला पूजा करेपर्यंत तरी तुम्ही सर्व महिलांनी हातात बांगड्या घालूनच प्रत्येक सवाष्णीनं स्त्रीने छान अशी साडी नेसून हातात बांगड्या घालून मंगळसूत्र जोडवी छान असा सहा शृंगार करूनच वडाची पूजा करायची आहे. फाटके तुटके कपडे किंवा अगदी चार पाच दिवसात वापरलेले वगैरे कपडे असतील असे कपडेसुद्धा चुकूनसुद्धा तुम्ही घालू नका. सर्व महिलांनी वडाची पूजा करताना आपल्याला वडाच्या झाडाखाली जाऊनच वडाची पूजा करायची आहे. फांद्या वगैरे तोडून आणलेल्या आहे आणि तुम्ही त्याची पूजा करताय असं करू नका. तुम्हाला जर झाड लावायचं असेल तर वडाचं झाड तुम्ही नवीन झाड घेऊन या आणि त्या झाडाची सुद्धा तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालते. नंतर ते झाड तुम्ही एखाद्या गार्डनमध्ये किंवा घराजवळ अतिशय उत्तम, पण फांद्यांची पूजासुद्धा तुम्ही करू नका. फांद्या तोडण्याची चूक तर अजिबातच करू नका. या दिवशी आपल्याला वडाचीच पूजा करायची आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी झाडं असतात, तिथे जाऊनच आपण पूजा केली पाहिजे. या दिवशी कुणाचा अपमानसुद्धा करू नका, कुणाला कमी लेखू नका. कोणत्या रूपाने देवी आपल्या घरी येईल, आपल्याकडून पाहुणचार घेऊन जाईल, मानसन्मान करूनच जाईल, सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीचा आपण मानसन्मानच करायचा आहे. कुणाचाच अपमान होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. मांसाहार मद्यपान होणार नाही याची सुद्धा सर्वांनी काळजी घ्यायची. आपणच त्याच्याकडे लक्ष द्यायचं. झाडं लावा. या दिवशी वडाचं झाड प्रत्येकाने लावलं तर उत्तमच. तसेच या दिवशी तुम्ही तुळससुद्धा लावू शकता. इतर झाडं लावायची असेल तर अतिशय शुभ दिवससुद्धा आहे या दिवशी. तुम्ही कोणतेही झाडं या दिवशी लावू शकता. घरात शांतता राहील याची प्रत्येकाने काळजी घ्यायची. सर्व महिलांनी मन शांत ठेवा आणि प्रसन्न सुद्धा ठेवा. प्रसन्न मनाने केलेली पूजा ही उत्तम असते. व्रत उपवास फळ देऊन जातं, म्हणून शांत आणि प्रसन्न मन आपल्याला ठेवलं गेलं पाहिजे. या दिवशी तर वडाच्या पूजेसाठी काय आपल्याला साहित्य लागणार आहे? आपल्याला दोन हिरव्या बांगड्या लागणार आहेत. तसेच आपल्याला शेंदूर, गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, दूध, कच्च्या गाईचं दूध, पूजेचे वस्त्र, विड्याची पानं, सुपारी, पैसे, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य आणि आंबे, दुर्वा, तसेच गहू आणि फूल वगैरे. तुम्हाला सर्व वडाच्या झाडाला एखादा हार घालायचा असेल तर तुम्ही हारसुद्धा घेऊन आला तरीही चालेल. या सर्व वस्तू आपण नेहमीच पूजा करत असतो. आपल्याला सर्व महिलांना माहीत आहे. प्रथम आपण सुद्धा गणपती बाप्पाचीच पूजा करतो. गणपतीची सुपारी मांडून स्थापना करायची आहे. पहिल्यांदा वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर पहिल्यांदा गणपतीच मांडायचा असतो. तुम्ही विड्याची दोन पानं मांडायची, त्यावर सुपारी ठेवायची आणि गणपती बाप्पाची आपल्याला प्रथम पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, दुर्वा वाहून पंचोपचार पूजा करायची. नंतर आपल्याला वडाच्या झाडाला थोडं थोडं दूध, पंचामृत किंवा पाणी अर्पण करायचं आहे. हळदी, कुंकू, फुलं वाहून पूजा करायची. तसेच नंतर आपल्याला सूत गुळा गुंडाळायचा आहे. सौभाग्याचा अलंकार नेसलेला असेल तुम्ही सौभाग्याचा अलंकार अर्पण करायचा आहे. मूठभर गहू आणि तुम्हाला आंबा याची ओटी तुम्हाला वडाच्या झाडाखाली सावित्री मातेची तुम्हाला ओटी भरायची आहे. तुम्ही जशी दरवर्षी पूजा करताना पंचोपचार तशीच पूजा करायची आहे. जन्मोजन्मी हाच जोडीदार मिळावा, जोडीदारासोबत संपूर्ण आयुष्य सुखसमाधानानं, आनंद, आरोग्य, ऐश्वर्याने, गोकुळाने फुलून राहावं अशी मनापासून आपल्याला वडाच्या झाडाखाली प्रार्थना करायची आहे. मनोभावे आपल्याला दे वडाच्या झाडाखाली प्रार्थना करायची आहे. सर्व महिलांनी, स्त्रियांनी या दिवशी उपवास तर करायचाच आहे, किमान वडाची पूजा करेपर्यंत तरी नक्की उपवास करा. नंतर तुम्ही काही खाल्लं तरीसुद्धा चालेल. काही महिला काय करतात, वटपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण दिवस रात्र छान असा उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी सोडतात, असं त्या करत असतात. आता तुमची जशी परंपरा आहे तसं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. काही ठिकाणी वडाची पूजा केल्यानंतर लगेच घरी गेलात की लगेच उपवास सोडतात, तर काही ठिकाणी पूर्ण संपूर्ण दिवसभर रात्र उपवाससुद्धा काही महिला करतात आणि दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडतात. चार दिवस किंवा ज्या गरोदर स्त्रिया असतील फक्त त्यांनी लांबूनच नमस्कार करावा. ज्यांना समजा मासिक धर्म आहे त्यांनीसुद्धा वडाला लांबूनच नमस्कार करावा. आणि तसेच वडाला आपल्या पतीला उदंड आयुष्य, आरोग्य, सुखशांतीसाठी प्रार्थना करायची आहे. पूजा आपल्याला पूजा करून ज्या गरोदर महिलांनी आहे त्या पुढील वर्षी पूजा करायची आहे. यावर्षी त्यांनी पूजा करू नयेत, कारण गेला तरी चालेल. हळदी कुंकू फुलं वाहा, वडाच्या झाडाखाली जाऊन तुम्ही नमस्कार केला तरी चालेल, पण कोणाची जी ओटी आहे ती तुम्ही घेऊ नका. तुम्ही म्हणजे कुणाकडून ओटी जर भरून पण घेऊ नका आणि तुम्हाला जर कोणी ओटी दिली तर तीसुद्धा घेऊ नका आणि कुणाला तुम्ही ओटीसुद्धा देऊ नका. ही चूकसुद्धा गरोदर महिलांनी करायची नाही. हे नियम त्यांनी अवश्य पाळायचे पाहिजे. सुताविषयी तर एक गोष्ट, सर्व स्त्रियांनी वडाच्या झाडाखाली वटपौर्णिमेला पूजेसाठी गेल्यानंतर एकीचं सूत गुढी दुसरीला देऊ नका. ही चूक अजिबात करू नका. मी काही ठिकाणी बघितलंय, सात फेरे मारून घेता घेता सूत तोडून घेतात आणि दुसरीला देऊन देऊन टाकतात. अशी चूकसुद्धा त्या दिवशी आपल्याला बिलकुलच करायची नाही. वडाला सात फेरे मारताना सात वेळा धागा गुंडाळून उरलेला धागा जी उरलेला धागा सूतगुंडी तिथेच खोचून द्या आणि ती आपल्याला ती तोडायची कापायची चूकसुद्धा आपल्याला त्या दिवशी करायची सुद्धा नाही. वडाची पूजा करताना बरोबर स्वतःचा धागा घेऊन झाडाखाली जा. आधी आपलं पूजेचं ताट तयार करा, सगळ्या वस्तू आहे का नाही काळजीपूर्वक बघा आणि त्यात काही खास करून सुताची गुढी असायलाच हवी. अगदी सख्या बहिणी जरी तुम्ही असाल तरी तुम्ही एकमेकांची जी रील आहे, ती गुंडी आहे, जो धागा आपण वडाला सात फेरे मारणार आहोत तो सात फेरा आपल्याला कोणालाही द्यायचा नाही. आपले सात फेरे मारल्याच्या नंतर ती रील तोडायची नाही, तशीच ती रील तिथे ठेवून द्यायची. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तसेच वटपौर्णिमेची कथासुद्धा आहे. तर वटपौर्णिमेची कथा ही सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, ती अशा प्रकारे आहे की
सावित्री नावाच्या एका स्त्रीची ती कथा आहे, जी सत्यवान नावा नावाच्या राजाशी लग्न करते. सत्यवानाचे आयुष्य केवळ एका वर्षाचे होते हे नारद ऋषींनी सावित्रीला आधीच सांगितलेले होते. पण सावित्रीने आपल्या पतीच्या आयुष्यासाठी यमदेवाला भेटवण्यास जाते आणि त्यांच्याकडून सत्यवानाचे आयुष्य हे परत मिळवते. अशा प्रकारचीच ती छोटीशी कथा आहे. Shri Swami Samarth.